अजित पवारांच्या निधनानंतर बरेच आरोप प्रत्यारोप झाले. कुणी म्हटलं की विलिनीकरणाच्या चर्चा पूर्ण होत आल्या होत्या, कुणी अपघाताबद्दल संशय व्यक्त केला आणि याची चौकशी झाली पाहिजे अशा स्वरूपाची मागणी केली. या सगळ्या आरोप प्रत्यारोपांच्या केंद्रस्थानी एक नाव होतं, ते म्हणजे Naresh Arora. हे Naresh Arora कोण आहेत? तर हे Naresh Arora तेच आहेत की ज्यांच्याबद्दल असं बोललं जातं की सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी करण्या स्वीकारण्यासाठी मनधरणी करण्यात प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंना ज्यांनी मदत केली तेच हे Naresh Arora. हे Naresh Arora पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत. नेमकं कारण काय आपण पाहूयात या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून.
अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर पक्षाच्या विलिनीकरणाच्या मुद्द्यावरून रान पेटलं. या मुद्द्यावरून संपूर्ण पवार कुटुंबासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, रोहित पवार, शशिकांत शिंदे अशा राष्ट्रवादीच्या दोन्ही गटातले नेते सध्या चर्चेत आहेत. पण या नेत्यांच्या सोबतच आणखीन एका चेहऱ्याची जोरदार चर्चा आहे आणि तो चेहरा आहे राजकीय रणनीतिकार Naresh Arora यांचा. Naresh Arora यांची डिझाईन बॉक्स नावाची राजकीय रणनीती आखणारी कंपनी आहे. राजकीय ब्रँडिंग, संदेश व्यवस्थापन आणि इमेज मेकओव्हर यात त्यांचा हातखंडा आहे. अजित पवार यांनी पक्षाच्या आणि स्वतःच्या प्रतिमा निर्मितीचं काम याच कंपनीवर सोपवलं होतं. लोकसभा निवडणुकीतील खराब कामगिरीनंतर राष्ट्रवादीला नव्यानं उभं करण्याचं मोठं आव्हान होतं. त्या अनुषंगानं विधानसभा निवडणुकीत याच कंपनीनं राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचाराची रणनीती निश्चित केली होती. लाडकी बहीण योजनेचा फायदा पक्षाला व्हावा यासाठी Naresh Arora यांनी गुलाबी कॅम्पेनिंग थीम डिझाईन केली. या कॅम्पेनचाच एक भाग म्हणून अजित पवार हे गुलाबी रंगाचं जॅकेट घालताना अनेकदा दिसले. विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे एक्केचाळीस आमदार निवडून आल्यानं या यशाचं श्रेय अरोरा यांच्याही कंपनीला मिळालं होतं.
विधानसभा निवडणुकीच्या यशानंतर भविष्यातही पक्षाच्या प्रतिमा निर्मितीचं काम Naresh Arora यांच्या कंपनीला देण्याचं जवळपास निश्चित झालं होतं. परंतु अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर Naresh Arora यांच्या कंपनीचं कंत्राट लटकलं. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार Naresh Arora यांनी सगळ्या विधी आटोपल्यानंतर प्रफुल्ल पटेलांसोबत विचारणा केली की आमच्या कंत्राटाचं पुढे काय होणार. त्यावर प्रफुल्ल पटेलांनी सांगितलं की या सगळ्याचा निर्णय सुनेत्रा पवार घेतील. त्याच अनुषंगाने शुक्रवारी Naresh Arora यांनी सुनेत्रा पवार, पार्थ पवार आणि जय पवारांसोबत चर्चा केल्याची माहिती आहे.
पुण्याच्या सर्किट हाऊसमध्ये तब्बल पंचेचाळीस मिनिटं ही बैठक चालली. या बैठकीत अरोरांनी आपल्या आगामी योजनांची माहिती दिली. तसंच सुनेत्रा पवार, पार्थ आणि जय पवार यांना एक प्रेझेंटेशन सुद्धा देण्यात आलं. अरोरा यांच्या योजनेनुसार दादांची सावली या थीमवर सुनेत्रा पवार यांची प्रतिमा तयार केली जाणार आहे. सुनेत्रा पवार यांचं नेतृत्व जनमानसात ठसवण्यासाठी राज्यभरात त्यांच्या दौऱ्याचं आयोजन केलं जाईल. तसंच पक्षाच्या प्रभाव क्षेत्रात महिलांचे मेळावे आयोजित केले जातील.
दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत महिलांना तीस टक्के आरक्षण दिलं जाणार आहे. त्या अनुषंगानं लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिला वोट बँक भक्कम करण्याची योजना अरोरा यांनी दिल्याचं कळतं. मात्र याच Naresh Arora यांच्याबद्दल रोहित पवार यांनी एक धक्कादायक दावा केलाय. अजित पवार हे Naresh Arora यांच्यावर नाराज होते आणि त्यांच्या कंपनीचं कॉन्ट्रॅक्ट रद्द करणार होते, असं रोहित पवार यांचं म्हणणं आहे. तर अरोरांबद्दल विचारलं असता सुनील तटकरे यांनी थेट हातच जोडले.
एका पॉलिटिकल कन्सल्टंटच्या बाबतीतली चर्चा तिथं झाली. त्या पॉलिटिकल कन्सल्टंटकडे योगायोग असे गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी विमानसुद्धा विकत घेतलेलं आहे. आता त्या व्यक्तीचा शेकडो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट हा कुठेतरी कॅन्सल करण्यासाठी दादांची भूमिका तिथं होती आणि मग तिथंच कदाचित तो वाद विवाद तिथं झाला. तटकरे साहेब तिथं होते आणि त्या वादविवादला या मुद्द्यावर ज्याच्यात दादांची कुठंच इच्छा नव्हती त्याच्यावर वादविवाद झाला, म्हणून उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे दादा गाडीला जाऊ शकले नाही. आणि दुर्दैवी घटना ती अठ्ठावीस तारखेला सकाळी.
अजित पवार यांच्या मृत्यूनंतर Naresh Arora चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. सुनेत्रा पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयात प्रफुल्ल पटेल यांच्यासोबतच Naresh Arora यांनी सुद्धा दबाव निर्माण केल्याची चर्चा होती. याशिवाय दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचं विलिनीकरण होऊ नये म्हणून अरोरा प्रयत्न करत असल्याची कुजबूज राजकीय वर्तुळात आहे. सोबत पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे सुद्धा संशयाच्या भोवऱ्यात अडकलेत. या सगळ्याबद्दल सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम देण्यासाठी सुनेत्रा पवार पुढे येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, N D T V Marathi.